नमस्कार मंडळी, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
आता आपण जो टॉवर ब्रिज बघितला त्याच्यासमोरच The Shard नावाचं एक ठिकाण आहे. ही एक उंच इमारत आहे, त्रिकोणी त्रिकोणी वरती होत जाणारी, आणि त्याच्यावरती मध्यभागी रात्रीच्या वेळेला प्रकाश झोत सोडले जातात आणि मशाल पेटल्यासारखं या ठिकाणी वरती आपल्याला बघायला मिळतं. आणि ही The Shard ही एक लंडनमधली विशेषता आहे जी अंधार पडल्यावरती आपल्याला बघायला मिळते. हे The Shard बघायला सुद्धा संध्याकाळी रात्रीच्या वेळेला लोक इथे येतात. आता आपल्याला इथे ज्या समोर गगनचुंबी इमारती दिसत आहेत तिथे दोन असे स्पॉट आहेत. एकाचं नाव आहे होरायझन ट्वेंटी टू. त्या होरायझन ट्वेंटी टूमध्ये आणि एक स्काय वॉक किंवा स्काय गॅलरी असा काहीतरी प्रकार आहे, स्काय गार्डन म्हणून प्रकार आहे. तिथे वरती जाता येतं आपल्याला तिकीट काढून आणि वरून लोक खाली लंडनचं दृश्य बघतात आणि सेल्फी किंवा फोटो किंवा छायाचित्र जे काय करायचं असेल ते करतात. तर ह्या ठिकाणी पण काही पर्यटक जात असतात.
आमच्या ह्या इंग्लंड प्रवासाच्या सर्व चलचित्रांची आम्ही एक प्लेलिस्ट बनवत आहोत ज्याचं नाव इंग्लंड असं असेल. त्या प्लेलिस्टमधील सर्व चलचित्र बघा, म्हणजे तुम्हाला आमच्याबरोबर इंग्लंड फिरत असल्याचा भास होईल किंवा तुम्हाला ते फील येईल. त्यामुळे त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती आहे.
आणि काका आता आलेत, मला ते ओळखतात बऱ्याच पहिल्यापासनं. ते इंग्लंड फिरतायत आणि आपल्या पद्धतीने इंग्लंड दाखवतायत. तर त्यांचे सगळे व्हिडिओ इथून पुढचे जे येतील त्या सगळ्या व्हिडिओना नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट पण करा, कारण कमेंट केल्यानंतर अल्गोरिदम मदत करतो व्हिडिओ दाखवायला आपल्यासारख्या लोकांना. So I really wish all of you the best आणि एन्जॉय.
Thank you, thank you.